नमस्कार, मी डॉक्टर राम आगळे, सहाय्यक प्राध्यापक, वनस्पती रोगशास्त्र विभाग, एम जी एम कृषी विज्ञान केंद्र, गांधेली. आज आपण ट्रायकोडर्मा व मेटारायझियम या जैविक बुरशीनाशक व कीटकनाशकांची माहिती घेणार आहोत आणि याचा उपयोग काय आहे. आज काळाची गरज म्हणजे जैविक कीड व रोग नियंत्रण करणे हे खूप गरजेचे आहे, ज्यामध्ये की आपले आजचे जे पिकं आहेत त्यामध्ये कडधान्य पिकं असतील, तृणधान्य पिकं असतील, पालेभाज्या असतील, फळपिकं असतील, कंदपिकं असतील, यामध्ये येणारे जे कीड व रोग आहे तर त्याचं जैविक पद्धतीनं नियंत्रण करणं आज काळाची गरज आहे. त्यामध्ये जर प्रामुख्याने आपण बघितलं तर ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी खूप उपयोगी बुरशी अशी ठरलेली आहे. जसं की आपण याला मित्रबुरशी म्हणतो. मित्रबुरशी म्हणजे ही आपल्या पिकासोबत राहून ज्या हानिकारक बुरशी आहेत त्यांना संपवण्याचं काम करते. हिला परोपजीवी बुरशीही आपण म्हणतो, कारण की या त्या बुरशीसोबत राहून हानिकारक ज्या बुरशी आहे ज्या की रोग करण्यासाठी कारणीभूत असतात. जसे की आपण बघू शकतो कंदवर्गीय पिकामध्ये हळद असेल, अद्रक असेल, वेगवेगळे आपले फुलपिकं असतील, फळपिकं असतील, त्यानंतर कपाशी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, ह्या पिकामध्ये जो आपल्याला बुरशीजन्य रोगामध्ये प्रामुख्याने जसं की कंदकूज असेल, मूळकूज असेल, मूळ सडणे असतील, ह्या वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव दिसतो आणि त्या रोगाला नियंत्रित करण्यासाठी ही परोपजीवी बुरशी काम करते. हिचं काम म्हणजे ही त्या बुरशी हानिकारक बुरशींसोबत जमिनीत वाढते आणि ही त्या बुरशीसोबत वाढत असताना तिच्यासोबत अन्न पाण्यासाठी स्पर्धा करते व शेवटी त्या हानिकारक बुरशीलाच संपवण्याचं काम करते, तिला खाऊन टाकते एक प्रकारे, म्हणजे जेणेकरून आपल्याला नैसर्गिकरित्या म्हणजे जैविकरित्या ह्या हानिकारक बुरशींचं आपल्याला तिथे नियंत्रण बघायला मिळते. उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर समजा हळद या पिकामध्ये पिथियम नावाची एक बुरशी आहे जी की कंदकूज नावाचा रोग तिथे निर्माण करते. मग त्या रोगाला नियंत्रित करण्यासाठी जर आपण ह्या परोपजीवी बुरशी म्हणजे ट्रायकोडर्माचा जर वापर केला तर ही ट्रायकोडर्मा पहिल्यांदा त्या बुरशीसोबत पांढऱ्या मुळाभोवती वाढ वाढण्यासाठी स्पर्धा करते आणि शेवटी त्या हानिकारक बुरशीला खाऊन टाकते किंवा तिला संपवून टाकते. अशा प्रकारे आपण जैविक रित्या त्या हानिकारक बुरशीचं नियंत्रण मिळवू शकतो आणि आपल्या पिकामध्ये आपल्याला भरघोस वाढ झालेली दिसते. आता यामध्ये दुसऱ्या एका जैविक बुरशीचा जर आपण इथे विचार केला तर त्यामध्ये आहे मेटारायझियम ॲनिसोफोली. मेटारायझियम ॲनिसोफोली ही जैविक कीटकनाशक आहे. म्हणजे ही जैविक बुरशी आहे जी की एका कीटकांना नियंत्रित करण्यासाठी काम करते. जसं की प्रामुख्याने आपण बघितलं तर आजच्या कपाशी असेल, तूर असेल, त्यानंतर अद्रक असेल, हळद असेल, या पिकामध्ये आपल्याला हुमणी या किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात झालेला दिसतो. तिला आपण व्हाईट ग्रबही म्हणतो. तर ह्या मेटारायझियम नावाच्या बुरशीचा वापर करून आपण तिचं योग्य प्रकारे नियंत्रण करू शकतो, त्यावरती नियंत्रण मिळवू शकतो. जसं की ज्या वेळेस आपण ह्या बुरशीचं कृत्रिमरित्या आपल्या जमिनीमध्ये तिचं ॲप्लिकेशन करून तिची संख्या वाढवतो, तर त्यावेळेस ही बुरशी त्या हानिकारक कीटकाच्या अंगाभोवती वाढून तिला शेवटी मार मारून टाकते व त्याला नियंत्रित करण्याचं काम करते. या मेटारायझियम बुरशीचाही खूप चांगल्या प्रकारे आपल्याला यामध्ये उपयोग दिसून येतो. जसं की कंदवर्गीय पिकामध्येही आपल्याला चांगल्या प्रमाणे ह्या कीटकांचा प्रादुर्भाव थांबवता येतो आणि त्या उत्पन्नामध्ये आपल्याला वाढ करता येते.
याचा वापर कसा करायचा सर, थोडक्यामध्ये सांगा.
वापराची पद्धत घेतली तर ट्रायकोडर्मा आणि मेटारायझियम ह्या दोन्ही बुरशीला आपण जे आळवणी पद्धतीनं जर वापर क करायचं ठरवलं, आता याच्या वापरण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. जसं की आपण बीज प्रक्रिया करू शकतो, त्यानंतर पेरणी पश्चात बीज प्रक्रिया झाल्यानंतर आपण याची पुढे आळवणी करू शकतो व झाडावरती फवारणी करू शकतो. तर बीज प्रक्रिया करायला गेलो आपण तर कंदाला आपल्याला एक हळदीसाठी जर तुम्ही प्रामुख्याने विचाराल तर एक पन्नास ते साठ लिटरमध्ये आपल्याला याला द्रावण बनवून एक लिटरचं द्रावण आपल्याला त्यामध्ये या ट्रायकोडर्माचं पन्नास ते साठ लिटरमध्ये मिश्रण करायचे आणि आपल्या कंदाला त्यामध्ये प्रक्रिया करायची, जेणेकरून एक तीस मिनिटासाठी आपल्याला प्रक्रिया करायची. त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे उगवण क्षमताही त्याची बघायला मिळेल आणि जे मातीजन्य रोग आहेत हे सगळे कंदकूज वगैरे जे आहे, मूळकूज असतील, कंदकूज असतील, हे सर्व रोग जे आहे तर ते मातीतून यांचा प्रसार होतोय. तर त्याला रोखण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचे आहे. सर्वच, मी तर म्हणेल सर्वच पिकामध्ये आपण बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचे आहे. आणि दुसरे वापरण्याची पद्धत म्हणजे आपण याला आळवणी पद्धतीनं वापरू शकतो, जेणेकरून काय ह्या बुरशीचं काम मातीजन्य हानिकारक ज्या बुरशी आहेत किंवा ते जीवाणू आहेत त्यांना संपवण्याचं किंवा त्याला नियंत्रित करण्याचं हे काम करते. त्यामुळे आपण हिला मातीमध्ये हिचं आपल्याला ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. तर मातीमध्ये आपण हा डोस देताना याला एक चार लिटर प्रति एकर या पद्धतीत किंवा आळवणीसाठी तुम्ही जर पाठीवरच्या फवारण्या फवाऱ्यांनी तुम्ही आळवणी करणार असाल तर तुम्हाला त्यामध्ये एक दोनशे एम एल प्रति दहा लिटर तुम्हाला या आळवणीसाठी हे जैविक बुरशीनाशक तिथे वापरायचं आहे. ते जैविक बुरशीनाशक म्हणजे ट्रायकोडर्मा तुम्हाला तिथे या पद्धतीनं वापरायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही मेटारायझियम या सारख्याच प्रमाणाने तिथे आळवणीसाठी वापरू शकता.
आता आणखीन एक त्याच्यामध्ये प्रश्न येतो सर, की कित्येक शेतकरी जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये बुरशीनाशकाचा वापर करतात.
हम्म.
त्याच्यामध्ये आपण पाहतो की थिओफिनाइड मिथाईल आहे किंवा ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे किंवा जे इतर जे बुरशीनाशक येतात तर त्याची ड्रेसिंग केली जाते किंवा ड्रीप वॉटर सोडलं जातं.
हम्म.
तर मग ते हे आपण जर सोडत असाल जैविक बुरशीनाशकं तर मग ते वापरणं टाळायचं किंवा त्याला वापरण्याची पद्धत किंवा सोबत वापरू शकतो का, तर याबद्दल एक थोडक्यात सांगा.
बरोबर. आता यामध्ये जैविक कोणतंही आपण जैविक कीड नियंत्रक असेल किंवा जैविक रोग नियंत्रकाचा ज्यावेळेस वापर करतो तर यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे तर आपल्याला शक्यतो या रासायनिक बुरशीनाशकांचा आणि कीटकनाशकांचा वापर या जैविक बुरशीनाशक आणि कीटकनाशकांसोबत करण्याचा टाळायचा आहे आपल्याला, जेणेकरून याच्यात एक पाच ते सहा दिवसाचा आपल्याला त्यामध्ये अंतर असावं, म्हणजे आपल्याला याचे जे रिझल्ट मिळणारे आहेत ते चांगल्या प्रमाणे तिथे दिसून येतील. आता याचं सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की आपल्याला वापर करताना यामध्ये बुरशीनाशकाचा ज्यावेळेस आपण वापर करतो तर बुरशीनाशकाच्या वापरानंतर एक पाच ते सहा दिवसाच्या नंतर आपल्याला ह्या जैविकाचा वापर करायचा आहे आणि जेणेकरून आता आपल्या ह्या मातीजन्य बुरशी असतील हानिकारक किंवा त्यामध्ये जीवाणू असतील तर यांच्यामध्ये एक प्रकारचा रेजिस्टन्स तयार झालेला आहे ह्या रासायनिक बुरशीनाशकांच्या विरोधात आणि कीटकनाशकांच्या विरोधात. तर आपल्याला त्याला एक पर्याय म्हणून हे जैविक बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील याचा वापर इथे करणं गरजेचं आहे. एकंदरीत मी असं म्हणेल याला आपल्याला जोड देणं गरजेचं आहे, ज्याला की आपण व्यवस्थापन म्हणतो. पूर्वी आपण नियंत्रण हा शब्द यामध्ये वापरायचो किंवा शेतकरी आपण नियंत्रणाकडे जायचो, तर आपल्याला नियंत्रणाकडे जायची गरज नाहीये. आपल्याला एकात्मिक कीड आणि एकात्मिक रोग व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. फक्त हे करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की सर्व ज्या पद्धती आहे मग त्यामध्ये आपल्या मशागतीय पद्धत असेल ज्याला आपण कल्चरल मेथड म्हणतो, त्यानंतर रासायनिक नियंत्रण असेल, जैविक नियंत्रण असेल, त्याचं योग्य पद्धतीनं आपल्याला वापर करायचा आहे, त्याचं योग्य पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला काय होईल त्याचे परिणाम तिथे चांगल्या प्रमाणे दिसायला लागतील.
अ, त्याच्यामध्ये आणखीन एक अ, प्रश्न असा होता सर, की शेतकरी जे आहेत आता जे जैविक करतायत किंवा जे बायोलॉजिकल प्रोडक्ट वापरतात, त्याच्यामध्ये मेजॉरिटी जे शेतकरी असं एक दिसतं की जे शेतकरी जीवामृत असेल किंवा दशपर्णी अर्क असेल, अ, तर हे तयार करतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते बायोलॉजिकल प्रोडक्ट टाकतात.
हम्म.
तर ते जे आता जीवामृत वगैरे आहेत, अशा जे अ, आपण स्लरी तयार करतो, तर त्याच्यामध्ये आपण हे मिक्स करू शकतो का?
मिक्स करू शकतो आपण, पण शक्यतो माझं यामध्ये एक मत असेल की आपण ज्यावेळेस एखादा जैविक बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा जैविक खत वापरतो तर आपण त्याला संख्या वाढवण्याकडं न जाता जे आपले प्युअर फॉर्ममध्ये जे आपल्याला जैविक बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील हे उपलब्ध होतात, तर आपण याचं डायरेक्टली ॲप्लिकेशन केलं तर आपल्याला चांगला रिझल्ट याला बघायला मिळेल. कारण की याच्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, हे सर्व जैविक बुरशीनाशक, कीटकनाशक, जीवाणू खते हे आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध आहे, ऑलरेडी हे आपल्या जमिनीत आहे. फक्त ह्या रासायनिक पद्धतीमुळे याचं प्रमाण तिथलं कमी झालं. प्रमाण कमी झालंय तर तो आपला जो मायक्रोफ्लोरा आहे म्हणजे सूक्ष्मजीव जे आहेत, सूक्ष्मजीवांची संख्या जी आहे तर ती आपल्याला तिथे वाढवायची आहे, जेणेकरून आपल्याला तिथे स्थिरता मिळवायची आहे. तर जी रासायनिक पद्धतीमध्ये खालावली आहे आपल्या सूक्ष्मजीवांची संख्या, तर ती आपल्याला रास आपण एक म्हणूया कृत्रिमरित्या मानवी पद्धतीनं आपल्याला ते त्यामध्ये जमिनीत सोडायचं आहे आणि त्याची संख्या आपल्याला वाढावी वाढवायची आहे, जेणेकरून आपल्याला नैसर्गिकरित्या म्हणजे बायोलॉजिकली त्याची व्यवस्थापन करता येईल.
मध्ये आणखीन एक प्रश्न असा आहे सर, की आता सध्या मार्केटमध्ये म्हणा किंवा जे आपण वेगवेगळे जे इन्स्टिट्यूट आहेत ते दोन फॉर्ममध्ये हे ट्रायकोडर्मा किंवा मेटारायझियम प्रोव्हाइड करतात. एक पावडर फॉर्ममध्ये येतं आणि दुसरं लिक्विड फॉर्ममध्ये येतं.
बरोबर. हम्म.
तर लिक्विडवाल्याचे रिझल्ट चांगले असतात किंवा चांगलं असतं किंवा मग पावडर फॉर्मवालं वापरलं पाहिजे, दोन्हीमध्ये थोडासा डिफरन्स पण सांगा आणि नेमकं कोणतं घ्यायला पाहिजे.
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे असा आहे की यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की लिक्विड आणि पावडर हा फक्त बेस त्याच्यामध्ये जो आहे तर कॅरियर मटेरियलनुसार याच्यात आपल्याला त्याचं प्रकार पडलेला आहे, लिक्विड बेस आणि पावडर बेस. आता पावडर म्हणजे काय, याच्यामध्ये तो एक कॅरियर असतो की जो त्या आपल्या सूक्ष्मजीवांच्या त्या कल्चरला किंवा त्या मिश्रणाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी किंवा त्याला ॲब्सॉर्ब करून त्याला तो पावडर फॉर्ममध्ये आपल्याला फॉर एक्झाम्पल तुम्हाला दळणवळणाच्या साधनाने जर ट्रान्सपोर्टेशन करायचं असेल तर ते हाताळण्यासाठी सोपं जावं आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या ते घेऊन जाता यावं, त्यासाठी आपण तो पावडर फॉर्म जास्त प्रेफर करतोय. पण जर आपल्याला ते लिक्विड स्वरूपात अवेलेबल होत असेल तर आपण प्रामुख्याने ते लिक्विड स्वरूपातच वापरलं पाहिजे, कारण की त्याचे रिझल्ट नक्कीच पावडर फॉर्मपेक्षा चांगले आहेत. हे माझं वैयक्तिक मत आहे.
की आपण खरेदी केली एक वेळेस, ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्सची, तर खरेदी केल्याच्या नंतर बऱ्याच वेळेस शेतकऱ्याला लगेच लगेच वापरणं होत नाही, तर ते घरी राहतं. तर नेमकं किती दिवसापर्यंत शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे?
जैविक खतामध्ये असतील, जैविक बुरशीनाशकामध्ये असेल आणि जैविक कीटकनाशकामध्ये, याच्यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घ्यायची आपण की कोणत्याही जैविकाला ही अंतिम तारीख नसते, एक्सपायरी डेट नसते. फक्त याच्यामध्ये हा कोणताही जैविक प्रोडक्ट आपण जो आहे तो बनवल्यापासून सहा महिन्याच्या आतमधल्या कालावधीत आपण जर वापरला तर याचे आपल्याला रिझल्ट चांगले बघायला मिळतात. कारण की काय होतं, सहा महिन्यानंतर त्याला जे वाढीसाठी तिथे अन्नद्रव्य असतं त्या एखाद्या लिक्विड फॉर्ममध्ये असेल किंवा पावडर फॉर्ममध्ये असेल तर ती कमी व्हायला सुरुवात होते, जेणेकरून याची संख्या कमी होते. प्रति एम एल जी संख्या आहे तर ती कमी होते आणि इनडायरेक्टली आपल्या जे रिझल्ट मिळायचे तर ते रिझल्ट मिळत नाही. पण जेणेकरून शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट घेतल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसामध्ये याचा वापर करायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट त्याचे मिळतील.
आणि शेतकरी आणखीन एक गोष्ट करतात की म्हणजे पावडर असो किंवा लिक्विड फॉर्ममध्ये असो, ते घरी आणल्याच्या नंतर मेजॉरिटी शेतकरी आपण असं बघितलं आहे की ते मल्टिप्लिकेशन होतील किंवा त्याचं जे नंबर ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ते वाढतील या उद्देशाने ते गूळ असेल किंवा डाळीचं पीठ असेल तर त्याचं द्रावण करून त्याच्यामध्ये टाकतात, चोवीस घंट्यासाठी किंवा अठ्ठेचाळीस घंट्यासाठी ठेवतात आणि मग ते जमिनीमध्ये टाकतात.
बरोबर.
तर मग हे जी प्रोसेस आहे ती योग्य आहे किंवा याच्यामध्ये काही बदल करायला हवा, नेमकं काय तुमचं मत याच्याबद्दल?
बरं. याच्यामध्ये काय आहे, संख्या वाढवण्यासाठी मी मुळात आपलं जी चर्चा झाली, जमिनीमध्ये ऑलरेडी त्याचा तो त्याचा वावरच या सूक्ष्मजीवांचा जमिनी, त्याचं घरच जमीन आहे. तर आपण त्याला जर जमिनीमध्ये चांगला ओलावा असेल आणि कर्ब आपलं जमिनीचं चांगलं असेल त्यावेळेस याला आपण डायरेक्टली जमिनीत टाकलं तर यांची संख्या मल्टिप्लिकेशन म्हणतो आपण, तर संख्या चांगल्या प्रकारे वाढते. पण आर्टिफिशियली आपण स्लरी बनवून जे वाढव वाढवतोय त्यामध्येही त्याची संख्या वाढवते, वाढ होते, असं का त्यामध्ये काही नाही, नो डाऊट ते केलंही पाहिजे. पण त्यामध्ये काय होतं की आपण जी प्युरिटी आहे ती मेंटेन केल्या जात नाही, त्यामध्ये कंटॅमिनेशन म्हणजे त्यामध्ये दुसऱ्याही जीवा जीवाणूंचा असेल, बुरशींचा वाढ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला जे प्युअर फॉर्ममध्ये हे ट्रायकोडर्मा असतील किंवा कोणतेही जैविक बुरशीनाशक, कीटकनाशक, जैविक खतं मिळतील तर त्यांचं आपण डायरेक्ट ॲप्लिकेशन केलेलं केव्हाही चांगलं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.